भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया रंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
आज परशुराम जन्मोत्सवानिमित्त अभिजित मुंडे, अभि मुंडे सायकोशार म्हणून प्रसिद्ध असलेले यांचा शंभूगाथा हा भव्य दिव्याचा छत्रपती संभाजी महाराजांचं जाज्वल्य आयुष्य वर्णन करणारा व्याख्यान भुसावळवासियांसाठी आम्ही आयोजित केलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने भुसावळवासियांनी असंख्य प्रचंड संख्येने इथे हजेरी लावून ते ऐकलं आणि त्याचा आस्वाद घेतला. त्याबद्दल मी सर्व भुसावळवासियांचे आभार मानतो. उद्या दिनांक 29 रोजी परशुराम जन्मोत्सवानिमित्त तिसरं पुष्प म्हणजे भव्य शोभायात्रा आयोजन केलेलं आहे. ठीक संध्याकाळी 5:30 वाजता अष्टभुजा मंदिरापासून ते म्युनिसिपल पार्कमधल्या राम मंदिरापर्यंत या शोभायात्रेचं आयोजन.
स्टेजवर उपस्थित
समस्त भुसावळवासियांना मी
सर्वांना, उपस्थितांना, श्रोत्यांना मी विनंती करतो की तुम्ही गर्दी करू नका. एक एक फोटो घेऊन तुम्ही गर्दी कमी करा.
शोभायात्रेमध्ये हजर व्हावे. आणि शोभायात्रेमध्ये जे विविध पथकं आम्ही तयार केले तलवारबाजीचं पथक असेल, यष्टी पथक असेल, ध्वजपथक असेल किंवा सजीव देखाव असेल, याचा आस्वाद घ्यावा आणि एक छान अशी भव्य मिरवणूक जी निघणार आहे त्याला
ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी कृपया करून स्टेज रिकामा करा.
मंचावरील श्रोत्यांना विनंती आहे की कृपया
मी भगवान परशुराम जन्मोत्सव समिती 2025च्या द्वितीय पुष्प जे आपण बियाणी पब्लिक स्कूल इथे आयोजित केलेलं होतं, शंभूगाथा, हे अगदी यशस्वीरित्या दुसरे पुष्प, द्वितीय पुष्प भगवान परशुराम यांच्या चरणी आपण समर्पित केलेलं आहे. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी श्रोतागण उपस्थित होते. मी सर्व श्रोत्यांचं तसंच भुसावळकरांना धन्यवाद देतो की त्यांनी या शंभूगाथा या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. आता उद्या तिसरे शेवटचे म्हणजेच भव्य शोभायात्रेचे आपण आयोजन केलेले आहे. तत्पूर्वी मी अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आपण दरवर्षीप्रमाणे मुंबई येथील जे ढोलताशा पथक मागवत असतो आणि त्या भुसावळकरांना ते बघण्याची संधी मिळते, तर ते ह्या वर्षी आपण या हल्ल्याच्या निषेधार्थ रद्द केलेलं आहे. अगदी साध्या पद्धतीने निव्वळ महिलांचे पथक आपण या शोभायात्रेमध्ये साजरा करणार आहोत. तरी भुसावळकर सर्व नागरिकांना मी नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी शोभायात्रेचा देखील या ठिकाणी लाभ घ्यावा. जय परशुराम.
द्वितीय पुष्प यहाँ परशुराम भगवान के चरणों में अर्पित किया।
ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी थोडं पटापट पुढे सरका.
में यहाँ पर प्रतिसाद दिया गया पब्लिक द्वारा. अतः आज का कार्यक्रम संपूर्ण हुआ. मैं समस्त हिंदू बांधवों से निवेदन करता हूँ कि कल परशुराम भगवान का तृतीय पुष्प चरणों में हम लोग अर्पित करेंगे शोभा यात्रा द्वारा, जो कि अष्टभुजा मंदिर से लेकर के म्युनिसिपल पार्क राम मंदिर तक जाएगी. सभी हिंदू बांधव, सभी से मेरा नम्र निवेदन है कि भारी मात्रा में उपस्थित रहे और शोभा यात्रा का लाभ लें. जय श्री परशुराम.
आज भगवान श्री परशुराम जयंती उत्सव समितीच्या वतीने भुसावळमध्ये 27, 28, 29 असे सलग 3 दिवस कार्यक्रम आयोजित आहे. तरी मी सर्व भुसावळवासियांना भगवान श्री परशुराम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्याच माध्यमातून शंभूगाथा वक्ते अभिजितजी मुंडे यांच्या माध्यमातून अंगावर शहारे आणणारे त्यांनी शंभूगाथा इथं आज बोलून दाखवली, जेणेकरून सर्व श्रोतेगण मंत्रमुग्ध होऊन त्यांनी शंभूगाथेचं श्रवण केलं. खरोखर असे समाज उपयोगी आणि चांगले कार्यक्रम ह्या वर्षी भगवान परशुराम जयंतीनिमित्त इथं घेण्यात येत आहे. त्यांना मी सर्व जे जयंती उत्सव समितीचे सर्व सभासद व सर्व समाज बांधवांना माझ्या आवटे परिवारातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो व सालाबादप्रमाणे दरवर्षी असे चांगले उपक्रम, असे चांगले कार्यक्रम त्यांनी घेत राहावे अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार.
रुबाबदार. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.